आणि पिढी चालक वाहक माजलगाव आगार, बीड डिव्हिजन, बीड, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातून विशेष गौरी गणपतीसाठी महाराष्ट्रातून कोकणातल्या प्रवाशासाठी गाड्या बोलवल्या आहेत. तरी पण गाड्या इथल्या लोकांची सेवा देण्यासाठी आम्ही तत्पर असताना पण आमची इथं कसली इथल्या प्रशासनाने व्यवस्था केली नाही, राहण्याची व्यवस्था नाही, जेवणाची सोय व्यवस्था नाही. इथं परिस्थिती अशी झालेली आहे की एकावर एक बसून झोपावं लागेल आणि परिस्थिती इथल्या लोकांच्या स्थानिकच्या लोकांना सोय देण्यासाठी त्यांना बोलवले, पण त्यांची इथं कुठलीही प्रकारे सोय केली नाही.
आपण पाहिलं तर एसटी महामंडळाला जे स्वच्छता सुद्धा याकडे दुर्लक्ष केले जात आहे, कसं आपण फील करताय?
तर बाथरूममध्ये स्वच्छता नाही आहे परिसरात, तिथं तर जाण्यासारखी नाही कंडिशन. प्रायव्हेट ठिकाणी जरी गेले तर तिथं पण लूट चालू आहे बाहेर पण.
याबद्दल तुम्ही एसटी महामंडळाच्या अधिकाऱ्यांना तक्रार केली, त्यांची काय प्रतिक्रिया आहे?
त्यांच्याशी संपर्क काय आमचा होऊ शकला नाही, पण त्यांचं ते कर्तव्य आहे की तिथल्या आपल्याकडे आलेल्या लोकांची आपण व्यवस्था केली पाहिजे. त्यांची राहण्याची सोय, खाण्याची सोय, विशेष इथल्या जे बाहेरून लोक आले त्यांची इथे भरपूरची सोय सुद्धा व्हायला पाहिजे. तसं कुठलंही इथं नियोजन झालेलं नाही.
आपल्याला इथे आलेला किती दिवस झाले?
आम्हाला आता तिसरा दिवस, हा दुसरा दिवस.
तरी याकडे तुमच्याकडे
काही काही लोकांना 3 दिवस झाले, काही लोक गाडीत वास्तव्य करतायत व्यवस्था नसताना.
तुम्हाला एसटी महामंडळाकडून काय अपेक्षा आमची, आम्हाला होणारी गैरसोय याबद्दल दिलासा मिळावा?
इथे एक आम्हाला प्रवासींची सोय करायची आहे. आम्हाला आमच्या चालक वाहकाची योग्य विश्रांती झाली पाहिजे, त्यांना गाड्या चालवायच्या आहेत, त्यांच्या आरामाची व्यवस्था झाली पाहिजे आणि राहण्याची सोय झाली पाहिजे, खाण्यापिण्याची सोय.